चोपडा क्लोथ कॉर्नरतर्फे डबल दिवाळी धमाका लकी ड्रॉ सोडत उत्साहात पार पडली. अहिल्यानगर प्रतिनिधी. सारडा गल्ली, कापड बाजार येथील प्रसिद्ध वस्त्रदालन चोपडा क्लोथ कॉर्नर यांच्या वतीने दसरा आणि दिवाळी सणाच्या निमित्ताने आयोजित डबल दिवाळी धमाका लकी ड्रॉ सोडत दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. या उपक्रमाअंतर्गत रुपये दोन हजार खरेदीवर लकी ड्रॉमध्ये भाग घेणाऱ्या ग्राहकांपैकी बारा भाग्यवान विजेत्यांना आकर्षक बक्षिसे तसेच रुपये तीन हजारपेक्षा जास्त खरेदीवर हमखास भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजयजी सपकाळ, त्यांच्यासह संतोषजी ठाकूर, मुकेशजी अरोरा, मनोजजी खत्ती, सचिनजी पेटकर, बंटीजी डापसे, अनिलजी दासी, दीपकजी कावरा आदी मान्यवरांनी उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी आलेल्या पाहुण्यांचे याप्रसंगी चोपडा क्लोथ कॉर्नरचे संचालक श्री सचिनजी चोपडा, सौ स्वाती चोपडा, सार्थक चोपडा आणि साहिल चोपडा यांनी सर्व मान्यवरांचे सदिच्छा आणि हार्दिक स्वागत केले. या प्रसंगी चोपडा क्लोथ कॉर्नरचे संचालक श्री सचिनजी चोपडा म्हणाले, दसरा व दिवाळीच्या पवित्र सणानिमित्ताने ग्राहकांचे समाधान आणि आनंद हेच आमचे उद्दिष्ट आहे. ग्राहकांसाठी लकी ड्रॉ व आकर्षक बक्षिसांची व्यवस्था केली असून प्रत्येकाला या सणाचा आनंद अनुभवता यावा ही आमची इच्छा आहे. भविष्यातही असे उपक्रम सतत चालवणार आहोत. तसेच पुढे श्री संजय सपकाळ यांनी चोपडा क्लोथ कॉर्नरची वैशिष्ट्ये सांगितली. चोपडा क्लोथ कॉर्नर हे गुणवत्तापूर्ण ब्रँडेड कापड, किफायतशीर दर आणि ग्राहकाभिमुख सेवा यासाठी ओळखले जाते. येथे ग्राहकांना नवीनतम फॅशन ट्रेंडसह दर्जेदार वस्त्रांचा समावेश मिळतो. ग्राहकांचा विश्वास आणि समाधान आमच्या कार्याचे मुख्य उद्दिष्ट आहे. विजेत्यांची यादी पुढीलप्रमाणे: पहिले बक्षीस सँडविच मेकर सौ वीना अनुप नागी, दुसरे बक्षीस डिनर सेट अविनाश नांगरे, तिसरे बक्षीस इस्त्री सौ स्नेहा जोशी. एकूण बारा भाग्यवान विजेत्यांना बक्षिसे प्रदान करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन अत्यंत सुंदर पद्धतीने करण्यात आले असून ग्राहकांनी या उपक्रमाचे भरभरून स्वागत केले. या प्रसंगी भिंगार हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सन्माननीय सदस्य श्री सर्वेश सपकाळ, रमेशराव वराडे, मेजर दिलीपराव ठोकळ, अभिजित सपकाळ, अशोकराव पराते, सरदारसिंग परदेसी, मनोहरराव दरवडे, अविनाश जाधव, पत्रकार जहीर सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते.
आज दीपोळीचा गुढीपाडवा, त्यानिमित्त कापड बाजार येथील चोपडा क्लॉथ स्टोअर या ठिकाणी दसऱ्यापासून ते दिवाळीपर्यंत भव्य असे लकी ड्रॉचं स्कीम ठेवलं होतं. या ठिकाणी चोपडा क्लॉथ स्टोअरचं नाविन्यपूर्ण या ठिकाणी वास्तू आहे. त्या वास्तूमध्ये एक छत्र आणि अनेक वस्त्र या पद्धतीने आपण जर आलात आणि भेट दिलीच तर आपल्याला संपूर्ण आपल्याला जे जे काही पाहिजे ते या चोपडा क्लॉथ स्टोअरमध्ये भेटते. या कोप चोपडा क्लॉथ स्टोअर्सचे संचालक आदरणीय सचिन शेठ चोपडा, त्यांचे चिरंजीव असतील आणि या ठिकाणी स्टाफ असेल तर संपूर्ण स्टाफ आणि ते एकदम ग्राहकांची उत्तम सेवा देण्याचं या ठिकाणी ते काम करत असतात. या ठिकाणी पहिले पाहिलं पाहिलं असेल आपण, पन्नास साठ वर्षापूर्वीपासूनचे हे दालन आहे.
कोहिनूर असन, सारडा असन आणि त्यानंतर चोपडा क्लॉथ स्टोअर असं हे कापड बाजारामध्ये नवीन असं नाव कमवलेलं चोपडा स्टोअर आहे. यामध्ये आपण पाहिलं की आता स्कीम त्यांनी ठेवली होती दसरा ते दिवाळीपर्यंत, या ठिकाणी दोन हजार पासून जे अधिक किमतीचे वस्तू खरेदी करतील त्यांच्यासाठी गिफ्ट ठेवलं होतं आणि त्याचं या ठिकाणी गिफ्टचं आम्ही या ठिकाणी उद- काय म्हणते त्याला सोडत आज पाडव्याच्या दिवशी आमच्या हस्ते झालेलं आहे.
सोडत सोडत
त्याबद्दल आम्ही भाग्य समजतो. आणि इथं अनेक प्रकारचे गिफ्ट त्यांनी ठेवले, त्यामध्ये सँडविच असेल, सँडविच मिरर असेल, डिनर सेट असेल, इस्त्री असेल, असे विविध प्रकारचे या ठिकाणी त्यांनी बक्षिसे ठेवलेत. त्यामध्ये प्रथम क्रमांक वीणा नागे असेल, दुसरा अविनाश नांगरे असतील आणि तिसरं स्नेहा जोशी, असे बारा बक्षिसे त्यांनी ठेवलेले आहेत. त्या सर्व ब- बक्षीस विजेत्यांचं मी मनापासून स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि ह्या दीपावलीच्या पाडव्याच्या उद्याच्या भाऊबीजीच्या या ठिकाणी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. विशेष म्हणजे चोपडा चोपडा क्लॉथ स्टोअरचे सर्व त्यांचे संचालक असतील, त्यांचे चिरंजीव असतील, स्टाफ असेल, कर्मचारी असतील, यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज प्रथमतः मी दिवाळी पाडव्याच्या सर्व ग्राहकांना, सर्व लोकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आज आमच्या चोपडा क्लॉथ कॉर्नर येथे दिवाळी ते दसरा आपण जे पंधरा दिवसाची स्कीम ठेवली होती, दोन हजारच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन ठेवलं होतं, त्याची सोडत आज आमच्या हर्निंग मॉर्निंग ग्रुपचे अध्यक्ष संजयजी सपकाळ व हर्निंग मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य यांच्या हस्ते आपण ते लकी ड्रॉचं अनावरण ठेवलं होतं, सोडत ठेवली होती. तर याच्यामध्ये बारा भाग भाग्यवंत विजेत्यांना आपण बक्षिसाचं वाटप करणार आहोत. त्यातले तीन बक्षिसं प्राथमिकरित्या आम्ही काढले आणि बारा बक्षिसं काढ काढलेत. तर त्याच्यामध्ये विनाद नागे असेल, अविनाश नांगरे असेल, स्नेहा जोशी असेल, हे तीन भाग्यवंत विजेते ठरलेत आणि बाकीचे उरलेले बक्षिसे आम्ही काढलेले आहेत. तर आमची ही दरवर्षी आता आम्ही ही स्कीम ठेवणार आहे. याच्यामध्ये आमचा एक उद्देश एकच आहे की प्रत्येक ग्राहकाने आपल्यासाठी जोडलं गेलं पाहिजे आणि याच्यामध्ये दिवाळी आपण एकटी दिवाळी हे हा जो असा सण जो आहे तो आपल्या एकट्याचा नसून आपण सर्वांनी बरोबर साजरा केला पाहिजे. या आनंदाची दिवाळी आम्ही आमच्या ग्राहकाबरोबर साजरी करावी ही आमची इच्छा असते. म्हणून आता आम्ही ही दरवर्षी अशी सोडत, म्हणजे दिवाळी असो, आता आम्ही क्रिसमसलाही अशी सोडत ठेवणार आहे. ये- येणाऱ्या प्रत्येक म्हणजे जे आज जे काही आपल्या विविध जाती धर्माचा जो देश आहे, त्यामुळे प्रत्येक जाती धर्माच्या देशाला एकत्र बांधून ठेवण्याचं काम आम्ही चोपडा क्लॉथ कॉर्नर करणार करणार आहे. ते प्रत्येक सणाच्या वेळेस आम्ही ही सोडत ठेवणार आहे. तर मुस्लिमचं जे, अ, समाज आहे, रमजान असेल तर त्यावेळेस ही सोडत ठेवणार आहे. ख्रिश्चनचं ख्रिसमस असेल किंवा आपला देव आपल्या हिंदू समाजाचा पाडवा असेल, या अशा प्रत्येक सणाला आम्ही सोडत ठेवणार आहे. ते जास्तीत जास्त ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा व आम्हाला सेवेची संधी द्यावी ही या निमित्ताने मी सगळ्यांना विनंती करतो. व तसेच आपल्या ग्रुपचे सर्व, आमच्या हर्दिंग मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य इथे आले, संजय भाऊ सपकाळ हे इथे आले, त्याच्याबद्दल त्यांनाही खूप खूप मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज दिवापा दीपावलीचा पाडवा, तर आमचे परममित्र सन्माननीय सचिनजी चोपडा, संचालक असलेले फर्म ज- स- चोपडा क्लॉथ स्टोअर यांचा आज अ, स- दसऱ्यापासून ते दिवा दीपावलीपर्यंत जे ग्राहकांना यांनी अ, कपड्याचा सेल केला, त्यामध्ये सर्व प्रकारचे उत्तम आणि उत्तम व्हरायटीचे कपडे आणि रेडीमेड कपडेसुद्धा होते. तर त्याच्यामध्ये दोन हजारच्या खरेदीवर त्यांनी लकी ड्रॉ ठेवला होता. तर यामध्ये बारा लकी ड्रॉ बारा ग्राहकांना त्यांनी सोडा अ, अ, बारा ग्राहकांना त्यांनी बक्षिसाचे आयोजन केले होते. त्याचा आज सोडत अ, आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे आयोजित केला होता. त्यामध्ये सर्व स्तरातील अ, मान्यवर उपस्थित होते आणि जे ज्यांना बक्षीस मिळालं अशांना सुद्धा आम्ही शुभेच्छा दिल्या आणि आमचे परममित्र सचिनजी चोपडा यांना सुद्धा मी आमच्या हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे शुभेच्छा देत आहे. आणि दरवर्षी द प्रत्येक वर्षी अशी सोडत देऊन ग्राहकांना आकर्षित करून त्यांना जे उत्तम उत्तम सेवा द्यावी, हीच आमच्या ग्रुपतर्फे नम्र विनंती.
मी दिवाळीनिमित्त चोपडा क्लॉथमध्ये खरेदी केली होती, तर मला लकी ड्रॉमध्ये दोन नंबरचं बक्षीस मिळालं आहे. त्यामुळे मी चोपडा क्लॉथचे आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. वा भाई.